आता एक ब्रेक आपण आता आपल्याला ब्रेक दिल्यामुळं सगळे आता बाहेर आलेत, पण ह्या तीन राऊंडमध्ये साधारण अ, चांगल्या लीडने आपण पुढे आहोत.
किती अंदाज, किती किती राऊंड मध्ये किती लीड येते सांगा.
किती आहे
चांगल्या चांगल्या लीडने पुढे आहे. तुम्हाला आता थोड्या
कुठल्या कुठल्या
काय अपेक्षा आहे
का थोड्या वेळात तुम्हाला
मतदारसंघातून कुठे?
ताई, अशीच त्यांची लीड पुढे राहील का शेवटपर्यंत?
कळेलच. नाही, अशी एक अशी एक अपेक्षा आहे, पण शेवटी आता काय मतदारसंघ खूप मोठा आहे, फक्त तीनच राऊंड झालेत, त्याच्यामुळं आज आत्ता लगेच काय सांगता येणार नाही. पण आज आत्ता ताई खूप मोठ्या लीडने पुढं आहेत हे बघून आम्हाला आनंद होतोय.
कुठल्या मतदारसंघातून आघाडी आहे?
सगळे सगळीकडं सगळीकडेच आघाडी आहे.
सगळीकडं म्हणजे
बारामती शहरमधून
फक्त खडक खडकवासला फक्त थोडं निम्म निम्म होतंय, बाकी सगळीकडं आपण खूप पुढं आहे.
खडकवासला, बाराम बारामतीच काय परिस्थिती?
बारा बारामतीमध्ये आपण चांगलं बारा
विजयाची अपेक्षा आहे का तुम्हाला?
बारामतीत किती लीड आहे?
बारामतीमध्ये आपण चांगलंच पुढे आहे. सगळ्यात जास्त ऐका जरा, सगळ्यात जास्त लीड आपल्याला बारामतीने दिली आहे आत्तापर्यंत, हे आपल्याला दिसतंय.
नाही किती?
बर, विजय.
युगेंद्रदा, डोर टू डोर फिरला होता, डोर टू डोर तुम्ही
सर, क्या कहेंगे जो खास करके जो रुझान आ रहे हैं?
हाँ, हिंदी में, हिंदी हिंदी.
स्वतः फिरला होता, त्याचा फायदा होईल शेवटपर्यंत? ही ही जी लीड आहे ती शेवटपर्यंत टिकेल, विजयी होतील सुप्रिया?
नाही नाही शंभर टक्के फायदा होईल असं आम्हाला वाटतंय. आम्ही सगळ्यांनी, फक्त मी नाही, आम्ही सगळ्यांनीच, आमचं अख्खं संपूर्ण कुटुंब असेल, कार्यकर्ते असतील, आमचे सहकारी असतील, सर्वसामान्य लोक साहेबांबरोबर असल्यामुळं सगळ्यांनी खूप कष्ट घेतले. जनतेने ही निवडणूक त्यांच्या हातात घेतल्यामुळं मला विश्वास आहे की हे लीड आपलं शेवटपर्यंत टिकेल.
तुम्ही म्हणताय की सगळ्यांनी कष्ट घेतला, पण रेवती ज्यावेळेस बाहेर पडल्या, रेवती सुळे, त्यावेळेस तुमच्यावर आणि त्यांच्यावर टीका झाली होती की आता फक्त आईलाच बाहेर डोर टू डोर फिरवायचं राहील.
काय ऐकू नाही आलं.
नाही नाही परत बोल,
शरद पवार,
परत परत बोल.
परत बोल, परत बोल.
तुम्ही डोर टू डोरचा उल्लेख केला, रेवती सुळे तुम्ही देखील फिरला होता.
हिंदी.
रेवती बाहेर पडल्यानंतर पलीकडल्या गटाकडून टीका झाली होती की आता फक्त आईलाच बाहेर काढायचं राहिलं.
ठीक आहे, ठीक आहे, चला सर, यांचा प्रश्न,
ठीक आहे, काय आता शेवटी लहान मुलगी आहे रे, काय.
हिंदीमध्ये.
हा.
अरुण सरांचा प्रश्न.
हा, साहेबांशी काय माहिती दिली का?
साहेबांशी काय बोलणं वगैरे, साहेब तुमचा फोन डिटेल असेल तर याच्यावरनं प्लीज एक फोन लावा तुम्ही आणि त्यांना ही माहिती द्या, म्हणजे काय की आम्हाला बाईट त्यांचा मिळेल.
अहो मला पुढं जायचं आहे, साहेब आता बिझी आहेत, ते त्यांच्या
एक फोन करा,
ताईंना
कामांमध्ये असतील.
बरं, ताई येतील का सर्टिफिकेट घ्यायला?
ताईंना फोन करा
ठीक आहे, करू.
एक फोन करू म्हणजे आम्हाला बाईट.
तुम्ही, काय करा एक ताईंची प्रतिक्रिया आम्हाला.
येतील, मी अजून बोललो नाहीये त्यांच्याशी. मी सकाळी पहाटे इथं आलो आहे, त्याच्यामुळे हे सगळं फक्त आपल्या जे आपल्या कार्यकर्त्यांची इच्छा होती त्याच्यामुळं ते मी इथं खरं तर आलो.
बर, तुम्हाला बरोबर उत्साह जोरात दिसतो कार्यकर्त्यांचा, उत्साह मोठ्या प्रमाणात दिसतो.
हम्म.
म्हणजे
तर काय आकडे
हा
बारामतीकरांनी निकाल दिला म्हणायचं.
नाही नाही
बारामती
दिला म्हणायचा का?
अजून अजून नाही.
कोणाचे ते
काय आहे, आता फक्त जसं मी आता तुम्हाला आधी सांगितलं की फक्त तीनच राऊंड झालेत, अठरा एकोणीस राऊंड राहिले, त्याच्यामुळे ठीक आहे, बघू परत आपण बोलू,
साधारणतः लीड किती लीड नाही येतील ताई?
तर श्रेय कोणाला
ते लीड
दोन तीन तास जाऊ दे.
दिलंय प्रारंभिक रुझान समय?
क्या कहेंगे खास करके जो रुझान आ रहे हैं
पवार साहेबांना शंभर टक्के.
पवार साहेबांना.
युगेंद्र जी, का, क्या कहेंगे खास करके जो रुझान आ रहे हैं, तीन राउंड हो चुके हैं, किस
हिंदी हिंदी.
जी.
तरह से उत्साह है, क्या लीड है और किन किन जगहों से खास करके पुढे बघा, कॅमेराकडे बघा.
उत्साह नहीं नहीं उत्साह बहुत अच्छा है. बारामती बारामती अपने को बहुत अच्छा बड़ा लीड दे रहा है. बारामती मतदार संघ नहीं, सिर्फ बारामती तालुका का मैं बात कर रहा हूँ, उधर से बहुत अच्छा लीड अपने को मिल रहा है. और पुरंदर, इंदापुर, दौंड, खड़कवासला सब जगह पे हम आगे ही है. पर अभी सिर्फ तीन राउंड ही खत्म हुए हैं, इसलिए जब सब बाकी के सब जब राउंड खत्म होंगे तब अपना पिक्चर थोड़ा और क्लियर हो जाएगा.
क्या आपको लगता है जो जिस तरह से प्रचार हुआ, जिस तरह से प्रचार हुआ, तो ये प्रचार की जो आज की जो नतीजे आ रहे हैं वो प्रचार के दौरान दिखे गए थे आप?
जीत के आएंगे.
नहीं, प्रचार के दौरान वो ब- शंभर टक्के ते आपल्याला दिसलेलं, हम अपने को वो दिखा था अ, प्रचार के वक्त. पर अ, क्या है कि ये इलेक्शन है और कौन एग्जैक्ट कुछ भी प्रिडिक्ट नहीं कर सकता, पर आज जो हमको नंबर दिख रहे हैं वो देख के हमारे उम्मीदें और बढ़ रही है.
Thank you.
Thank you, thank you.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.